ग्रामीण भागातील स्वयंसहायता समूहातील महिलांचे जीवनमान उंचावणे, त्यांचे सबलीकरण करणे व उपजीविका आधारित उपक्रम राबवणे यासाठी उमेद maharashtra राज्य ग्रामीण जीवोन्नती अभियान राज्यामध्ये राबवण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून स्वयंसहायता समूहानं उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ मिळवून देण्यासाठी 24 ते 28 जानेवारी 2025 दरम्यान विक्री प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलं आहे. स्वयंसहायता समूहातील महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी नागरिकांनी या प्रदर्शनीला भेट देण्याचं आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्रा यांनी केलं आहे. जिल्ह्यातील महिला आपापल्या क्षेत्रात मोठ्या झाल्या पाहिजे, त्याकरिता या प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्हा परिषदेने अतिशय उत्कृष्ट नियोजन या ठिकाणी केलं असल्याचं मत आमदार राजेश वानखेडे यांनी UCN सोबत बोलताना व्यक्त केलं.
माझी विनंती राहील सर्व अमरावतीच्या जनतेला की आपण या प्रदर्शनीला भेट देऊन या बचत गटाच्या ज्या महिला आहेत त्या सर्वांना उद्बोधित करावं, हे करावं, त्यांचा कॉन्फिडन्स वाढला पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी इथे भेट देऊन दिली पाहिजे. प्रदर्शनातून काही ना काहीतरी घेतलं पाहिजे, जेणेकरून त्या महिला ज्या आहे बचत गटाच्या त्यांना त्याचा फायदा होईल आणि आपल्या जिल्ह्यातले आणि बाहेरच्या जिल्ह्यातले काय काय प्रॉडक्ट आलेले आहे नवीन याचीसुद्धा माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल.
तर महिलांच्या सक्षमीकरणासाठी त्यांना उत्तम बाजारपेठ उपलब्ध व्हावी. त्यानंतर त्यांच्या त्याची जी प्रत आहे, म्हणजे आजकाल थोडंसं शायनिंगचं जग असल्यामुळं तर जरा त्याची पॅकेजिंग वगैरे आणि त्याला एक उत्कृष्ट जागा उपलब्ध करून देणे मॉलच्या माध्यमातून, जेणेकरून त्यांना जास्तीत जास्त त्यांचा खप वाढला पाहिजे, त्यांना जास्तीत जास्त लाभ मिळाला पाहिजे, त्यांच्या कष्टाचं चीज झालं पाहिजे. आणि याच्यासाठी ह्या प्रदर्शनी फार आवश्यक आहे आणि ह्या जागोजागी झाल्या पाहिजे, कारण इथून बाहेरच्या जिल्ह्यातूनसुद्धा इथे स्टॉल आलेले आहेत आणि महिलांना सक्षम करण्यासाठी सरकार नेहमी प्रयत्नशील राहिलेलं आहे.
या प्रदर्शनीमध्ये संपूर्ण राज्यभरातून महिलांचे विविध उत्पादने या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्यामुळं अमरावतीकरांनी या प्रदर्शनीला एक वेळ निश्चित भेट द्यावी असे आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्र यांनी सांगितलं आहे.
सध्या आपण हे सरस 5 दिवसाचे आहे, आजपासून सुरू होते. 65 स्टॉल आहे. यामध्ये अजून 10 स्टॉल आपण इतर जिल्ह्यामध्ये जे महिला आहेत त्यांचे प्रॉडक्ट्स आहेत. कोल्हापूरचे चप्पल असो, रत्नागिरीचे आंबे असो किंवा wardhaचे प्रॉडक्ट्स असो, nagpurचे प्रॉडक्ट्स असो, सगळे ठिकाणीवरून विविध प्रकारचे प्रॉडक्ट्स आलेले. ते सगळे अमरावतीकरांचं माझं आव्हान आहे की आपण ह्या मिनी सरसला नक्की भेट द्या. आपले जे महिला आहेत, आपण वेगवेगळ्या प्रॉडक्ट्सच्या ऑर्गॅनिक, सस्टेनेबल हे सगळे विक्री विकत घेतो आणि ते महाग असतात. हे आमची महिला घरी हेच पदार्थ वापरून चांगलं प्रॉडक्ट्स बनवतात, तर त्या प्रॉडक्ट्सला आपण जास्तीत जास्त खरेदी करावं.
Arun Joshi, UCN news, Amravati.